लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.
शेवगाव दरोड्यातील आरोपींची टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून 48 तासामध्ये जेरबंद करण्यात यश आलंय. यामध्ये 1,85,200 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. शेवगाव तालुक्यातील मारवाडी गल्ली या ठिकाणी फिर्यादी दीपक बाबासाहेब जरांगे हे कुटुंबियांसह घरामध्ये झोपलेले असताना अनोळखी 6 व्यक्तींनी फिर्यादीच्या घरामध्ये प्रवेश करून चाकूचा धाक दाखवत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून घरातील 1,08,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड चोरून नेली होती. तसेच शेवगावच्या सातपुते गल्ली येथील निवृत्ती कारभारी वाणी यांच्या घरात देखील चोरी करून 1,40,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोकड चोरून नेली होती. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेचं पथक शेवगाव परिसरामध्ये फिरून रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती काढत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की हा गुन्हा अनिल उर्फ यानिस खा शिवाजी भोसले, राहणार नेवासा, यानं त्याच्या इतर साथीदारांसोबत केला असून तो सध्या त्याच्या राहत्या घरी आहे. त्यानुसार पोलिसांनी त्याच्या घरी छापा टाकला असता यानिस खा शिवाजी भोसले आणि रोहन अनिल उर्फ यानिस खा भोसले या दोघांना ताब्यात घेतलं. तर आरोपी अमर दत्तू पवार, कृष्णा उर्फ सागर नारायण भोसले, सुनील बाबाखा भोसले, दीपक इंदर भोसले यांचा यामध्ये समावेश होता.
8 तारखेला शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बाबासाहेब जरांगे यांचे घरी रात्री साधारण 2 ते 3 वाजेच्या दरम्यान 5 ते 6 अनोळखी इसमांनी दार तोडून प्रवेश केलेला होता. तसेच त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने व कॅश असा मुद्देमाल 1,08,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेलेला होता. तसेच त्यांच्या शेजारी राहणारे श्री सातपुते यांच्या घरी पण घरफोडी झालेली होती व 1,40,000चा मुद्देमाल त्या घटनेत पण गेलेला होता.
स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Bhatewal आणि स्टाफ यांची ह्या गुन्ह्याच्या तपासकामी नेमणूक करण्यात आलेली होती. अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी मिळालेल्या तांत्रिक पुराव्याच्या आधारे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल यासिन खा पठाण, राहणार नेवासा फाटा आणि त्याचे 4 जोडीदार यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांच्याकडून साधारण 1,32,000 रुपयाचा मुद्देमाल सोने आणि कॅश स्वरूपामध्ये जप्त करण्यात आलेला आहे.
ताब्यात घेतलेल्या आरोपींची अंगझडती घेतली असता 1,85,200 रुपये किमतीचे 13 ग्रॅम वजनाचे विविध प्रकारचे दागिने, रोख रक्कम आणि एक चाकू असा मुद्देमाल मिळून आलाय. आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेऊन शेवगाव पोलिसांच्या स्वाधीन केलं गेलंय. या घटनेचा पुढील तपास शेवगाव पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.